Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवला आहे. स्वामी संदेशामुळे स्वामीमधील आणि आपल्यामध्ये अंतर हे कमी होण्यास मदत होते. चला तर मग स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवला आहे ते पाहूया. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिले आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल त्या चित्रातील संदेश तुमच्यासाठी स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हाला सर्वांचे स्वामी समर्थ मराठी या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनात चाललेल्या त्या विचारांचा बाळाला आता थांबव. तुझ्या त्या अतिविचार करण्याने गोष्टी नीट होत नसतात. मग कशाला एवढे विचार करून स्वतःला त्रास करून तुम्ही घेत असता? प्रत्येकजण आपापल्या डोक्याने चालतो. तू कोणाकोणाला सांगणार आहे? आणि आजपर्यंत तुझ्या सर्वांचा प्रयत्न केला, त्याच्या माणसांना तुम्ही दोष दिला. बाळा, तुझा साथ स्वभाव तुला असतो. सर्वजण तुझ्या त्या साध्या स्वभावाचा फायदा उठवत असतात. म्हणून आता तुझ्या मनातील तुम्ही थोडे कठोर बना, कडक बना आणि लोकांकडे लक्ष देणे टाळा. त्यांनी तुमची किंमत हे कमी होणे टळेल. तुझ्या माणसासाठी कितीही तुम्ही तुमचा जीव झाला तरी त्यांना तुमची कदर नाही. म्हणून त्यांना त्यांच्या कर्मावर सोडून द्या. त्यांच्या डोक्याने त्यांना हवे तसे करून द्या. बाळा, ठेच लागल्याशिवाय माणूस हा शहाणा होत नसतो. त्यांना लहानपणी तुम्ही बोटाला धरून झालेल्या शिकवणी त्यांना आता पंख फुटले आहेत, म्हणून त्यांना तुमची काळजी कशी वाटते. पाण्यात पडलेल्या पोहता येत नाही म्हणून त्यांना त्यांचे मार्ग त्यांना स्वतः शोधावे लागतात. तू आहेस धरून त्यांच्यावर विश्वास ठेवण्यासाठी, पण साध्य तो थोडे त्यांच्यापासून लांब राहा. बाळा, पुस्तक विचार करून माणूस वाचत असतो, तर शहाणपणाने विचार केल्याने मार्ग हा दिसत असतो. म्हणून शहाणपणाने विचार करा आणि तू काळजी करू नको. ज्या घरात आमचा एक जरी भक्त असतो त्या घरात सर्व लोकांवर आमची कृपा असते. त्यामुळे तू कोणाचीही काळजी करू नकोस. सगळं चांगलेच होणार आहे. आमच्यावर विश्वास ठेव. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सर्वांच्यावर असणार आहे. तू फक्त स्वतःची काळजी घे आणि नेहमी आनंदी राहा आणि तू काळजी करू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्यासोबत असणार आहे. श्री स्वामी समर्थ.